मित्रा अंदरकी नमस्कार काब्पटी मित्रलराजू मनमचे संबंधित समाचारं अडगिनपूर मग मकल संबंधी समाचारं अडगिनपूर तेलुगुलो एला माडालला नेचक काबी मित्रा मी व्हिडिओ नची तपक व्हिडिओ लयक मग चाललनी सबस्क्राईब तर मित्रांनो कशा तुम्ही सगळे मित्रांनो आज आपण शिकूया की झाडांविषयी आणि वनस्पतींविषयी माहिती विचारताना तेलगूमध्ये कसं बोलायचं तर मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू भाषा बोलायला आणि समजायला शिका तर चला मित्रांनो व्हिडिओ बघूया तर मित्रांनो पहिलं आहे झाडे आणि वनस्पती मित्रांनो झाडे आणि वनस्पती याला तेलुगूमध्ये म्हणतात चेटलू मरयू मोक्कलू चेटलू मरयू मोक्कलू मित्रांनो मोक्कलू म्हणजे वनस्पती या रस्त्यावर एकही झाड नाही या रस्त्यावर एकही झाड नाही याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो ई विधीलो लो ओक्क चेट्टू कुडा लेदू ई विधिलो ओक्क कुडा लेदू मित्रांनो या रस्त्यावर म्हणजे ई दिलो ओक्क कुडा लेदू म्हणजे एकही ना झाड नाही याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो इ दिलो ओक्क कुडा लेदू म्हणजे या रस्त्यावर एकही झाड नाही तर मित्रांनो दुसरं उदाहरण आहे रस्त्यावर किंवा गल्लीत काहीही नाही रस्त्यावर किंवा गल्लीत काहीही नाही याला तेलगूमध्ये म्हणतात मित्रांनो विधी एंटी रोडू मी दुडा लेवू विधी एंटी रोडू मी दुडा लेवू म्हणजे रस्त्यावर किंवा गल्लीत काहीही नाही याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो विधी एंटी रोडू मी दुडा लेवू म्हणजे रस्त्यावर किंवा गल्लीत काहीही नाही दुसरं आहे मित्रांनो अस का अस का याला तेलुगूमध्ये म्हणतात अटला इंदुकू असं का याला तेलगूमध्ये म्हणतात अटला इंदुकू मित्रांनो असं का याला तेलुगूमध्ये म्हणतात अटला इंदूकू म्हणजे असं तर मित्रांनो चौथं उदाहरण आहे आपण झाडे लावली पाहिजे मित्रांनो आपण झाडे लावली पाहिजे याला तेलगूमध्ये म्हणतात मनम चेटलनू नाटाली मनम चेटलनू नाटाली म्हणजे आपण झाडे लावली पाहिजे मित्रांनो आपण म्हणजे मनम चेटलनू नाटाली म्हणजे झाडे लावली पाहिजे चेटलनू नाटाली म्हणजे झाडे लावली पाहिजे मनम म्हणजे आपण याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो मनम चेटलनू नाटाली म्हणजे आपण झाडे लावली पाहिजे मनम चेटलनू नाटाली पाचवा आहे मित्रांनो झाडे आपल्याला चांगली हवा देतात झाडे आपल्याला चांगली हवा देतात याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो चेटलवल्ल मनकू मंची गाली वस्तुंदी चेटलंवल्लं मनकू मंची गाली वस्तुंदी म्हणजे झाडे झाडांची आपल्याला चांगली हवा येते किंवा झाडे आपल्याला चांगली हवा देतात याला तेलुगूमध्ये म्हणतात चेटलंवल्लं मनकू मंची गाली वस्तुंदी म्हणजे झाडे आपल्याला चांगली हवा देतात तर मित्रांनो सहा उदाहरण आहे उन्हाळ्यात झाडाच्या सावलीत बसल्याने मन शांत होते उन्हाळ्यात झाडाच्या सावलीत बसल्याने मन शांत होते याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो वेसवी कालमलो चेट्टू नीडलो कुर्चुंटे मनसू प्रशांतम भूतुंदी वेसवी कालमलो चेट्टू नीडलो कुर्चुंटे मनसू प्रशांतम भूतुंदी म्हणजे उन्हाळ्यात झाडाच्या सावलीत बसल्याने मन शांत होते तर मित्रांनो वेसवी कालमलो म्हणजे उन्हाळ्यात चेट्टू नीडलो कुर्चुंटे मनसू प्रशांतम भोतुंदी म्हणजे सावलीत बसल्याने मन शांत होते तर मित्रांनो सातवा आणि आठवा उदाहरण आहे झाडे लावणे ही चांगली सवय आहे झाडे लावणे हे चांगली सवय आहे ह्याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो चेटलनू नाटाडम मंची अलवाटू चेटलनू नाटाडम मंची अलवाटू मित्रांनो चेटलनू म्हणजे झाडे नाटाडम मंची अलवाटू म्हणजे लावणे ही चांगली सवय आहे अलवाटू म्हणजे सवय मंची म्हणजे चांगली आणि मित्रांनो आठव उदाहरण आहे झाडे लावणे आणि वाढवणे ही आपली जबाबदारी आहे झाडे लावणे आणि वाढविणे हे आपली जबाबदारी आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो चेटलनु नाटडम मरयू पेंचटम मन बाध्यत चेटलनु नाटडम मरि पेंचटम मन बाध्यत मित्रांनो पेंचटम म्हणजे वाढवणे मन बाध्यत म्हणजे आपली जबाबदारी आहे मन बाध्यत म्हणजे आपली जबाबदारी आहे तर मित्रांनो नवं आणि दहा उदार नाही झाडे आणि वनस्पतींचे चांगले संरक्षण केले पाहिजे याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो चेटलू मरियू मक्कल की इवाली मित्रांनो चेटलू मरियू मक्कल की मनसी इवाली म्हणजे झाडे आणि वनस्पतींचे चांगले संरक्षण केले पाहिजे किंवा रक्षण केले पाहिजे चेटलू मरियू मोक्कल की मनसी इवाली म्हणजे झाडे आणि वनस्पतींचे चांगले संरक्षण केले पाहिजे तर दहावं उदाहरण आहे मित्रांनो झाडांना आणि वनस्पतींना पाने असतात झाडांना आणि वनस्पतींना पाने असतात याला तेलगूमध्ये म्हणतात मित्रांनो चेटलू मरियू मोक्कलकू आकुलू उंटाई तर मित्रांनो आकुलू म्हणजे मित्रा पाने उंटाई म्हणजे असतात चेटलू मरयू मोक्कलकू आकुलू उंटाई म्हणजे झाडे आणि वनस्पतींना पाने असतात चेटलू मरयू आणि मित्रांनो मरयू म्हणजे आणि आकुलू उंटाई म्हणजे पाने असतात तर मित्रांनो अकरावं उदाहरण आहे पाने आपल्याला ऑक्सिजन देतात पाने आपल्याला ऑक्सिजन देतात मित्रांनो पाने आपल्याला ऑक्सिजन देतात ह्याला तेलुगूमध्ये म्हणतात आकुल मनकु प्राणवायू वस्तुंदी म्हणजे पाने आपल्याला ऑक्सिजन देतात किंवा मित्रांनो तुम्ही असंसुद्धा म्हणू शकता की आकुल मनकु प्राणवायू वस्तुंदी म्हणजे पाने आपल्याला ऑक्सिजन देतात जीवनाचा श्वास देतात ऑक्सिजन देतात तर मित्रांनो बारावं उदाहरण आहे ऑक्सिजनमुळे आपला श्वास आणि आरोग्य सुधारते ऑक्सिजनमुळे आपला श्वास आणि आरोग्य सुधारते याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो प्राणवायू मन श्वास मर्यू आरोग्य मनचीगा अवतुंदी प्राणवायू वल्ल श्वास मरि आरोग्य मन अवतुंदी ती म्हणजे ऑक्सिजनमुळे आपला श्वास आणि आरोग्य सुधारते तर मित्रांनो शेवटची दोन उदाहरणे आहेत काही झाडे आणि वनस्पती नेहमी हिरवीगार असतात काही झाडे आणि वनस्पती नेहमी हिरवीगार असतात याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो कोणी चेटलू मरयू मोकलू पच्चगाणे उंटाई कोणी चेटलू मरयू मोकलू पच्चगाणे उंटाई म्हणजे काही झाडे आणि वनस्पती हिरवीगार असतात याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो कोणी चेटलनू मरि मोकलू पच्चगाणे उंटाई मित्रांनो पच्चगाणे म्हणजे हिरवीगार उंटाई म्हणजे असतात त्यामुळे आपण झाडे लावले पाहिजे त्यामुळे आपण झाडे लावले पाहिजे याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो काबट्टी मनम चेटलनू नाटाली किंवा तुम्ही असंसुद्धा म्हणू शकता अंदुवलना मनम चेटलनू नाटाली मित्रांनो अंदवलना म्हणजे त्यामुळे मनमचे नाटाली म्हणजे आपण झाडे लावले पाहिजे मनम मनमचे नाटाली सरे फ्रेंड्स इरोजके वीड कलगामो ने तपकडे मग चाललनी सबस्क्राईब मी कलम कोडिओला धन्यवाद